नमस्कार. नागपूर शहराची एक जबाबदार नागरिक या नात्याने, एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने, एक सोशल ॲक्टिव्हिस्ट आणि माजी खासदार विदर्भ वीर भाऊ जांबुवंतराव धोटे यांची कन्या या नात्याने महाराष्ट्राचे सन्माननीय गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला एक प्रश्न विचारते आणि या प्रश्नाचं उत्तरसुद्धा आपल्याकडून अपेक्षित आहे. माननीय फडणवीस साहेब, आपल्याबद्दल नितांत आदर आणि सन्मान आहेच. आपण एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहात आणि त्यापेक्षा प्रमुख बाब अशी आहे की आपण विदर्भपुत्र आहात. विदर्भपुत्र, विदर्भाच्या मातीचा सुपुत्र महाराष्ट्राच्या राजकारणाचा मानबिंदू ठरला आहे याचा आम्हाला गर्वच आहे. महाराष्ट्राच्या गृह विभागावर I P S अधिकाऱ्यांचा दुष्काळ पडलेला आहे का, की गेले चार वर्ष नागपूरकरांच्या छाताड्यावर मूग दळायला अमितेश कुमार सारखे अकार्यक्षम पोलीस आयुक्त नेमून ठेवलेले आहेत? अमितेश कुमारपेक्षा महाराष्ट्राच्या गृह विभागाकडे अनेक कार्यक्षम आणि कर्तबगार I P S अधिकारी असताना, सिनियर I P S अधिकारी असताना गेले चार वर्ष अमितेश कुमारला नागपूरचा पोलीस आयुक्त म्हणून इथे बसवून ठेवलेला आहे. अशा ज्युनियर पोलीस आयुक्ताला, अशा अकार्यक्षम पोलीस आयुक्ताला उपराजधानीमध्ये एवढा काळ ठेवण्याच्या मागचा काय मनसुबा आहे? याला काय एक स्पेसिफिक मिशन दिलेलं आहे? याला स्पेसिफिक टार्गेट दिलेलं आहे का? जर का कायद्याने आपण बघितलं, संविधानाने आपण बघितलं तर दोन ते अडीच वर्षात I P S अधिकाऱ्यांची बदली झाली पाहिजे. परंतु एवढा चुकीचा रेकॉर्ड असताना नागपूरची क्राईम सिटी म्हणून ओळख या व्यक्तीच्या कार्यकाळ काळात झाली असताना देखील सुद्धा अमितेश कुमारला पोलीस आयुक्त म्हणून इथे का नेमून ठेवलेला आहे? या पोलीस आयुक्ताचा बोलविता आणि करविता धणी कोण आहे? अमितेश कुमारच्या डोक्यावर कोणाचा वरद हस्त आहे याचा आपण विचार केला पाहिजे. अमितेश कुमारचा जर का आपण ट्रॅक रेकॉर्ड बघितला, कॅरेक्टर रेकॉर्ड बघितला तर ज्या ज्या प्रमुख शहरांमध्ये यांची नियुक्ती झाली, हे अमरावतीचे पोलीस आयुक्त म्हणून यांनी काम केलं आहे, औरंगाबादचे पोलीस आयुक्त म्हणून यांनी काम सांभाळलेलं आहे, यवतमाळचे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस म्हणून यांनी काम सांभाळलेलं आहे. परंतु ज्या ज्या शहरात यांच्या बदल्या झाल्या, ज्या ज्या शहरात हे रुजू झाले, त्या त्या शहरात हे बदनाम झालेले आहेत. यांच्यावर अनेक खटले सुरू आहेत, यांच्या कार्यप्रणालीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित आहे आणि हे आरोप मी लावत नाही, हे ऑन रेकॉर्ड आहे. याचा कधी महाराष्ट्राच्या गृह विभागाने विचार केला की नाही केला? गेल्या चार वर्षापासून अमितेश कुमार नागपूरचे पोलीस आयुक्त म्हणून काम करत आहे. यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. या चार वर्षात यांच्या संपत्तीमध्ये किती वाढ झालेली आहे याचा अहवाल शासनाने काढला पाहिजे.
खरं पाहिलं तर ईडीची चौकशी अमितेश कुमारवर बसली पाहिजे. यांच्यात संपत्तीची चौकशीसाठी महाराष्ट्र शासनाने एस I T नेमली पाहिजे. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर ही क्रिकेट बुकिंगची आणि सट्टा किंग्सची एक राजधानी झालेली आहे. किती मोठे सट्टा किंग आणि क्रिकेट बुकिंगना अमितेश कुमारनी गजाआड टाकले याचं उत्तर आम्हाला द्या. चार वर्षात कोणते मोठे सट्टा किंग आणि कोणते मोठे क्रिकेट बुकिंगना यांनी गजाआड केलेला आहे, कोणते मोठे रेत माफियांना यांनी गजाआड केलेला आहे ते मला सांगा. हे पोलीस आयुक्त फक्त समाजाचे जे दुखी घटक आहेत, कमजोर घटक आहेत, त्यांच्यावर हा व्यक्ती अन्याय करत असतो. गंगा जमनाच्या शोषित पीडित त्या वारांगणा माता बहिणींवर हा अत्याचार करतो. सडकेच्या किनारे सिग्नलवर भीक मागणाऱ्या भिकाऱ्यांवर हा कारवाई करतो. तृतीय पंथ्यांवर हा कारवाई करतो. परंतु रेत माफिया, दारू माफिया, सट्टा king, cricket bookies, drug mafia यांच्यावर यांनी काय अंकुश लावले याचं उत्तर गृह विभागाने द्यावं. पोटाची खळगी भरण्यासाठी आपलं कातडं विकणाऱ्या त्या कमकुवत बिचाऱ्या गंगा जमनाच्या वारांगणा माता बहिणी त्यांच्यावर हा पोलीस आयुक्त कारवाई करतो. परंतु ओयो रूमच्या नावाच्या मागे, ओयो रूमच्या आड काय काय गोरखधंदे होतात, काय काय काळा बाजार होतो याचा कधी त्यांनी उघडकीस केलेला आहे, पर्दाफाश केलेला आहे, यांच्यावर कधी कारवाई केलेली आहे याचं उत्तर महाराष्ट्राच्या गृह विभागाने नागपूरकर जनतेला द्यावं. नागपूरची जनता ही भोळी भाबडी जनता आहे, परंतु नागपूरची जनता ही मूर्ख नाही. नागपुर की जनता आपसे सवाल पूछ रही है फडणवीस साहब, जवाब दीजिए, जवाब दीजिए. अधिवेशन काळात अधिवेशनाच्या तोंडावर नागपूरच्या गोरेवाडा जंगलात एकशे छप्पन जिवंत काडतूस सापडतात आणि हे प्रकरण दाबल्या जाते. अधिवेशन सुरू असताना, महाराष्ट्राचं संपूर्ण मंत्रिमंडळ नागपुरात असताना, महाराष्ट्राचे सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार नागपूरला असताना गोरेवाडाच्या जंगलात एकशे छप्पन जिवंत काडतूस सापडतात आणि हे प्रकरण पोलीस विभागाकडनं दाबल्या जाते. या प्रकरणाचा काय सोक्षमोक्ष लावला अमितेश कुमारनी याचा आम्ही सवाल करतो आणि याचा जवाब आम्ही महाराष्ट्राच्या गृह खात्याला विचारतो. नागपूर शहराचं क्राईम कसं काय आटोक्यात येणार? दाभ्याची पोलीस चौकी जी माझ्या प्रयत्नांमुळे इथे उभी झाली आहे, सुसज्ज झालेली आहे, गेल्या तीन वर्षापासून ही पोलीस चौकी बंद पडलेली आहे, धूळ खात आहे. ऐतिहासिक इमामवाड्याची पोलीस चौकी ही धूळ खात बंद पडलेली आहे. यशवंत स्टेडियमची पोलीस चौकी तर अक्षरशः मुत्रीघर झालेली आहे.
या पोलीस चौक्या जर का तुम्ही सुरू करण्याची ताकद अमितेश कुमारमध्ये नाही तर नागपूरचं क्राईम आटोक्यात हे कसे आणतील? या अमितेश कुमारांना नागपूरचं काय बिहार बनवायचं आहे? माननीय फडणवीस साहेब, आपल्याला मी हात जोडून नम्र विनंती करते की हे बिहारचं पार्सल ताबडतोब बिहारला पाठवा. आमच्या नागपूरला बिहार आम्ही होऊ देणार नाही. नागपूर शहरातील बहुतांश सर्व झोपडपट्टी हे अवैध धंद्यांचे अड्डे झालेले आहेत. बहुतांश सगळ्या झोपडपट्टीमध्ये अवैध दारू, सट्टा, जुगार, मटका हा खुलेआम चालतो. यावर सुद्धा अंकुश कोण लावणार? आम्ही. हे पोलीस आयुक्त काय झोपा काढण्यासाठी इथे ठेवलं आहे यांना? महाराष्ट्राच्या गृह विभागाकडे अनेक कर्तृत्ववान I P S अधिकारी आहेत, सिनियर I P S अधिकारी आहेत, परंतु त्या सिनियर I P S अधिकाऱ्यांना डावलून या ज्युनियर I P S अधिकाऱ्याला महाराष्ट्राच्या उपराजधानीचं पोलीस आयुक्त का बरं बनवलं? या व्यक्तीला इथे कोणी आणलं? आणलं तर आणलं, गेले चार वर्ष या माणसाला इथे कोणी थांबवून ठेवलेलं आहे? याच्या मागचे काय मनसुबे आहेत? याच्या मागचं काय राजकारण आहे? याचं सुद्धा उत्तर नागपूरची जनता आपल्याला विचारत आहे. जर का अमितेश कुमारचा चार वर्षाचा कार्यकाळ आपण तपासला तर आपल्याला लक्षात येईल की ऐन हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर आणि हिवाळी अधिवेशन सुरू असताना नागपुरात दुहेरी असे अनेक हत्याकांड झाले. नागपूर शहराचं परिवर्तन मर्डर सिटीमध्ये झालेलं आहे. अधिवेशन काळात सुद्धा मर्डरची शृंखला ही थांबत नाही. यापेक्षा अकार्यक्षम पोलीस अधिकारी, पोलीस आयुक्त कोण असू शकतो? तरी या व्यक्तीची बदली होत नाही. मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना निवेदन देते, मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना हात जोडून विनंती करते की अशा पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड न करता, याची बदली न करता याला तात्काळ डिसमिस करा. कारण इकडनं बदली करून, नागपूरवरून बदली करून या व्यक्तीला तुम्ही दुसऱ्या शहरात पाठवाल, त्या सुद्धा शहर हा व्यक्ती नासवून टाकेल, त्या सुद्धा शहराचा हा बिहार बनवून टाकेल. अशा पोलीस अधिकाऱ्यांना ताबडतोब डिसमिस केलं पाहिजे आणि यांची संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. भूमाफिया, रेत माफिया, दारू माफिया, गो तस्कर यांच्यावर अमितेश कुमार काय कारवाई करतात? जी काही कारवाई करतात थातूर मातूर ते छोट्या माश्यांवर करतात. मोठे मासे जे आहेत ते अजूनपर्यंत कारवाईच्या बाहेर आहेत, त्या लोकांवर हा व्यक्ती कारवाई करत नाही. परंतु अमितेश कुमार आपल्या खाकी वर्दीचा जोश आणि ताकद दाखवायला बर्डीच्या फुटपाथ दुकानदारांवर कारवाई करायला मैदानात उतरतात. बर्डीच्या फुटपाथ दुकानदारांवर अन्याय, गंगा जमनाच्या गरीब वारांगणा माता बहिणींवर अन्याय, भीक मागणाऱ्या भिकाऱ्यांवर अन्याय, तृतीयपंथीयांवर अन्याय. आणि हे जे मोठे मासे आहेत, भूमाफिया, रेत माफिया, दारू माफिया, सट्टा किंग, क्रिकेट बुकीज, ड्रग माफिया यांच्यावर कारवाई कोण करणार? आम्ही? एकेकाळी ग्रीन सिटी आणि ऑरेंज सिटी म्हणून ओळखली जाणारी नागपूर नगरी आज मर्डर सिटी आणि रेप सिटी म्हणून बदनाम झालेली आहे. जर का अमितेश कुमारचा चार वर्षाचा कार्यकाळ आपण बघितला तर आपल्याला लक्षात येईल की या चार वर्षात नागपूरच्या महिलांवर विनयभंगाचे प्रसंग ओढावल्या गेलेले आहेत. रेपच्या घटनेसुद्धा एक मोठी वाढ अमितेश कुमारच्या कार्यकाळात आपल्याला दिसून येते. Nagpur city is known as second capital of Maharashtra. या सेकंड कॅपिटलचं परिवर्तन ड्रग कॅपिटलमध्ये करायचं आहे का अमितेश कुमारला? नागपूरचा काय उडता पंजाब करायचा आहे अमितेश कुमारला? नागपूरच्या युवकांना, युवतींना काही नशेच्या अधीन करायचं आहे? विदर्भाच्या तरुणांना काही नशेच्या अधीन करायचं आहे? माननीय फडणवीस साहेब, आपल्याकडे आम्ही फार आशेने बघतो. आपण नागपूरचे पालकमंत्री सुद्धा आहे. नागपूरच्या जनतेची सुरक्षेची जबाबदारी, पालकत्व आपण घेतलेलं आहे. आपल्याकडून आम्ही हीच अपेक्षा करतो की अशा अकार्यक्षम पोलीस आयुक्ताला ताबडतोब नागपूरमधून त्याची हकालपट्टी व्हावी आणि एक चांगला कर्तव्यनिष्ठ जबाबदार असा पोलीस आयुक्त नागपूर शहराला द्यावा. जय हिंद, जय.